वसंतदादा पाटील आयुर्वेदिक महाविद्यालय सांगली येथील माजी विद्यार्थी संघ आणि अल्युमिनी मेळावा बिरनाळे पब्लिक स्कूल सांगली येथे संपन्न झाला. यावेळी संस्थेचे चेअरमन बबनराव बिरनाळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच संस्थेचे विश्वस्त समीर बिरनाळे आणि सागर बिरनाळे हे उपस्थित होते. या कार्यक्रमास 450 माजी विद्यार्थी 1981 पासूनच्या बॅचेसचे संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. सर्व माजी विद्यार्थी भूतकाळातील विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा दिला. यावेळी स्वागत माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विश्वजित मेहत्रे यांनी केले. यावेळी स्मरणिकेचे संपादक डॉक्टर सूर्यकांत भावळ व उपसंपादक डॉक्टर विकास पाटील यांनी तयार केलेल्या स्मरणिकेचे प्रकाशन बबनराव बिरनाळे यांच्या हस्ते झाले. आभार प्रदर्शन माजी विद्यार्थी संघाचे उपाध्यक्ष डॉक्टर स्वप्नील नाडे यांनी केले. यावेळी सर्व आजी व माजी प्राध्यापक उपस्थित होते. माजी विद्यार्थी संघाचे सचिव डॉक्टर सुजित पाटील व डॉक्टर रोहन पाटील यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. डॉक्टर अभय कुलकर्णी, डॉक्टर जाई कुलकर्णी, डॉक्टर जिज्ञासा परांजपे यांनी सूत्रसंचालन केले. Doctor Sudhir Patil, doctor Raju Sabne, doctor Devpal Bargale, doctor Vidya Betgiri, doctor Deepak Dabade, doctor Sahil Jamdade व आयेशा नदाफ यांचे सहकार्य लाभले.
श्री आप्पासाहेब बिरनाळे यांचं देहावसान झालं आणि आदरणीय वसंतराव दादांनी ही जबाबदारी माझ्यावर टाकली. त्यांचं राहिलेलं जे स्वप्न आहे, आणखीन काही पुढे असेल तर हे तुला करायचं आहे असं सांगितल्यानंतर कशाचा गंध काय नाही. मी एक शेतकरी माणूस, शेतामध्ये काम करणे, वेगवेगळे प्रयोग करणे हा माझा आवडता छंद. आणि त्याच्यातून उठून एकदम इकडं पण आल्यानंतर थोडंसं गडबडल्यासारखं झालं. आणि त्यावेळेला आपले डॉक्टर अजित पाटील यांचे वडील आदरणीय जी. बी. पाटील होते, त्यांचे आमचे थोडेसे घरोब्याचे संबंध होते आणि ते जवळ असल्यानंतर एक हे वाटले की म्हणजे भीती मनातली नाहीशी व्हायची, होते सगळं, काय काळजी करू नकोस, अशा पद्धतीने झाल्यामुळे त्यात झाली. आणि मी सगळ्यात ज्युनियर ट्रस्टी आणि माझे सगळे ट्रस्टी माझ्यापेक्षा दुप्पट वयाचे, अशा ग्रुपमध्ये मला काम करायला मिळालं. आणि जे ग्रुपमधले ट्रस्टी होते ते सगळे दादांचे आणखीन अप्पासाहेब बिरनाळे यांचे ज्येष्ठ कंठस्थ स्नेही असे होते, त्यांचे संस्कार त्यावेळचे तसे होते आणि त्याच्यातले संस्कार बरेचसे माझ्यामध्ये आल्यामुळे माझ्या हातात हे सगळं कार्य घडू शकलं. त्यातल्या त्यात पूर्वीचे दिवस खूप वेगळे आणि कष्टाचे होते. अलीकडे आता बरंचसं सोपं बनलं. गव्हर्नमेंटने खूप रिस्ट्रिक्शन्स घातले, गव्हर्नमेंटने खूप त्याच्या ग्रँट्स कमी केल्या, आपल्या मॅनेजमेंटच्या सीट्स त्याच्यातल्या बदलून झाल्या. काही वेळेला कॉलेजचे ॲडमिशन बंद होण्याची पाळी आली, परंतु आपल्या त्यावेळच्या स्टाफने, बाकीच्या विद्यार्थ्यांनी, आमच्यातल्या ट्रस्टींनी आणि गावातल्या सर्व सहकार्याने खूप मदत करून आपण परत त्या स्टँडला उभं राहिलो. आणि त्याच्यापासून जे घोडदौड त्याचे चालू झाले.
ती घोडदौड जी आहे ती मला वाटते सगळ्या कॉलेजना आमच्या मागं टाकून फार्मसी, त्यावेळेला बी फार्मसी कॉलेज खूप चांगलं होतं, पण आज मी अभिमानानं सांगू शकतो की आमच्या सगळ्या शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्याच्यामध्ये एक नंबरला जर कुठली संस्था असेल.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या बेटगेरी आणि 84 बॅच म्हणजे आमचा 84ची ॲडमिशन आहे वसंतदादा पाटील आयुर्वेद महाविद्यालयामधली. आणि आज जवळजवळ 40 वर्ष झाली आमच्या ॲडमिशनला आणि यातले बरेचसे चेहरे आहेत आमच्या बॅचमधले की ज्यांना आम्ही जवळजवळ 36 वर्षानंतर बघतोय, कारण त्यानंतर बाहेर पडल्यानंतर काही जणांना पाहिलेलं पण नाही आहे. पण आज 36 वर्षांना सर्वांना भेटायचा योग आला आहे आणि अतिशय आनंदाचा भरतं आलं म्हणतो की नाही आपण, तसं झालंय की जुन्या सर्व पूर्वीच्या आठवणी आमच्या सगळ्या जागृत झाल्यात. हॉस्टेलमधल्या असतील, कॉलेजमधल्या असतील, कॉलेजमध्ये केलेल्या चेष्टा मस्करी, भांडण तंटे ह्या सर्व आठवणी जागृत झाल्यात आणि आम्ही पुन्हा त्या विश्वामध्ये गेलेलो आहे आणि असं वाटतं की आम्ही पुन्हा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन शिकायला आलेलो आहे. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर मिनल लाड मुरकुटे. आज आयुर्वसंतोत्सव 24 या निमित्तानं आम्हाला आमच्या महाविद्यालयानं पुन्हा एकदा महाविद्यालयीन आयुष्य उपभोगण्याची जी संधी दिली त्याबद्दल सर्व ऑर्गनायझिंग कमिटीचे खूप आभार, बिरनाळे साहेबांचे खूप आभार. खरं तर सुरुवातीच्या 3-4 बॅचेसमधली आमची बॅच, सुरुवातीच्या बॅचेस या संघर्षातूनच पुढे येतात, कारण बऱ्याच गोष्टींची कमी असते, कमतरता असते. पण प्रत्यक्ष कैलासवासी वसंतराव पाटील साहेबांनी आणि आप्पा बिरनाळे यांनी आमच्याकडे खूप छान लक्ष दिलं. त्यावेळेचे आमचे प्राचार्य SR Joshi sir आणि इतर जे काही स्टाफ होते त्यांनी मनापासून आम्हाला घडवलं आणि त्यामुळेच आज आम्ही या उंचीपर्यंत आलेलो आहोत. त्यासाठी खरंच आमच्या सगळ्या महाविद्यालयाचे अध्यापकांचे आणि अध्यापकेतरांचे याच्या मागे खूप कष्ट आहेत याची जाणीव आहे आणि त्यानिमित्तानं त्यांचे आभार मानायची मी इथं संधी घेते. धन्यवाद.
मी डॉक्टर आरती पडसंगीकर. 84 सालाचं गेट टुगेदर आमची बॅच आहे VPMCची. खूप छान म्हणजे खूप छान वाटतंय. खरं वास्तविक 2016ला एक गेट टुगेदर झालेलं होतं, पण ही इतकी वर्ष कशी गेली तेच कळत नाही. सगळ्या जुन्या आठवणी म्हणजे गॅदरिंग, इलेक्शन, स्पोर्ट्स, ते डिसेक्शन, सगळे संवाद, एकत्र शिक्षकांच्या मजा, स्टुडंट्स वगैरे लोकांनी जी काही दंगामस्ती आम्ही केली आणि जुन्या आठवणी आहेत त्या ॲक्च्युअली व्हॉट्सॲप आणि संवादापेक्षा सुद्धा आज भेटल्यामुळं खरोखर त्याला ऊर्जितावस्था मिळालेली आहे. खूप म्हणजे खूप छान आणि समाधान वाटत आहे. सगळ्याच कॉलेजची लोकं आम्ही जुने एकत्र आज भेटत आहोत.